2010 पासून आम्ही पाहतो, आज पोत हे धरण ऑगस्ट महिन्यात कधीच भरलेलं नाही पूर्ण क्षमतेने. आज पहिल्यांदा मागील 15 वर्षाच्या काळात आज पहिल्यांदा हे धरण ऑगस्ट महिन्यात भरलं, याचा सर्वप्रथम आम्हाला आनंद आहे. आणि आज आम्ही मागील 4 वर्षापासून धरण सातत्याने भरत आहे, त्यामुळं आम्ही मागील 4 वर्षापासून या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीने एक शेतकऱ्यांचं जलपूजन, हक्काचं जलपूजन कुठंतरी व्हावं, कुठंतरी राजकीय पुढाऱ्याचं न होता आपल्या शेतकऱ्याच्या माध्यमातून व्हावं म्हणून आम्ही एक मागील 4 वर्षापासून ही संकल्पना राबवली आणि आज ह्या मांजरा मायचं आम्ही जलपूजन केलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन या जलपूजन झालेलं आहे. एवढं करतायत, आपण अवश्य करा. या बीड जिल्ह्यातील असेल, धाराशिव जिल्ह्यातील असतील किंवा लातूर जिल्ह्यातील असतील, सर्वांनी आपली चढावड करा, परंतु या धरणासाठी कुठंतरी एक नियोजन असावं, कुठंतरी नियोजन राहावं. या धरणावरती आज धरणाला गेट सोडायचे म्हणलं तर जनरेटर चालू करून गेट सोडावं लागतं. या धरणावरती लाईट नाही आहे, या धरणावरती कुठं पाणी पिण्यासाठी या कर्मचाऱ्यांसाठी सोयीसुविधा उपलब्ध नाही आहेत. आज या कर्मचाऱ्यांनी इथं मुक्काम करायचं म्हणलं तर त्यांना सोयीसुविधा नाहीत. आणि या धरणाचा आपण पाहू शकतात किती मोठी वाईट अवस्था या धरणावरती झालेली आहे. कुठलीच सोयीसुविधा नाही, कुठला रस्ता नीट नको, कुठलं गेट नीट नको, कुठला काही नीट नको. आणि आज या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी एक सर्व खालच्याही शेतकऱ्यांना एक विनंती करतो की मगा एक मला मगाशी दुपारी 2-3 जणांचे फोन आले खालचे, धरण कुठं पूर्ण क्षमतेने भरलंय, कुठं धरणाला भेगा पडल्यात, असं झालंय तसं झालंय, पूर्ण धरण रिकामं करणार आहेत. हे कुठंही झालेलं नाही आहे, काही झालेलं नाही आहे. त्यामुळं खालच्या लोकांना मला एवढंच सांगायचं आहे की फक्त आपण सतर्क राहावं. आज जर विसर्ग वाढला, अजून खालून जर वरतून जर पाणी वाढलं तर खाली सोडण्याचा विसर्ग वाढणार आहे. त्यामुळं आपण सतर्क राहून आपले जनावरं, गुरं ढोरं जे काय असतील ते सर्व आपण एका ठिकाणी चांगल्या सुरक्षित ठिकाणी ठेवावे एवढी विनंती करतो. आणि या प्रशासनाला विनंती करतो की आपण योग्य ती काळजी घेऊन योग्य ते लोकांना योग्य ते मार्गदर्शन करावं एवढंच विनंती करतो आणि थांबतो.
परिसरातील सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो, कारण या परिसरातील शेतकऱ्यांचं अर्थकारण जिथून जिथून हालतं ही मांजरामाय आज 100% हे धरण पूर्ण क्षमतेने भरलेलं असून आज या धरणातून विसर्ग करण्यात येत आहे. खरं तर राजकीय नेते असतील किंवा इथं येणारे प्रत्येक जे काही लोक असतील, या धरणातील पाण्यावर सर्वात जास्त आनंदोत्सव साजरा करणारा येथील शेतकरी वर्ग आहे. त्यामुळं आज या धरणातून जेव्हा 100% हे धरण भरले आणि विसर्ग होत आहे, तेव्हा परिसरातील शेतकऱ्यांनी असं ठरवलं की इथं येऊन या मांजरा माईचं जलपूजन करावं म्हणून उपस्थित या ठिकाणी सर्व शेतकरी एक आनंदाने या ठिकाणी साजरे झाले आहेत. तर मी सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. भाई आणि आमचे अध्यक्ष डॉक्टर साहेब यांनी या पाऊस चालू असताना सुद्धा वेळ काढून सर्वप्रथम इथं येऊन आज या मांजरा माईचं जलपूजन केलं आहे. तर मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो या परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीने.
मात्र इथं येणारे जे कोणी आता उद्यापासून कुणी येतील लोक, चार दोन लोक लोकप्रतिनिधी तर येणारच आहेत का, तर आम्हाला जसा आनंद वाटला तसं लोकप्रतिनिधी देखील आनंद वाटतो. आपल्या मतदारसंघातलं, आपल्या विभागामधलं तळं भरलंय. मात्र मला त्यांना एवढंच आवाहन करायचं आहे, हे तळं निसर्गानं भरलंय, तुम्ही आम्ही कुणी घागरीनं पाणी ओतून भरलेलं नाही. जे कृष्णा खोऱ्याचा आपलं जे 21 TMC पाण्याचा प्रश्न आहे किंवा समन्यायी पाणी वाटपाचा जो राज्याचा प्रश्न आहे त्याच्यावर आपण सर्व लोकप्रतिनिधींनी बोलावं, त्याच्यातून आमच्या शेतकऱ्याला न्याय कसा मिळेल याच्या बाबतीमध्ये आपण तत्पर राहावा, एवढीच अपेक्षा आम्ही लोकप्रतिनिधीकडून करतो.
भाई, कालपासून पावसाची मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ओसर चालू आहे. आपण कालच बघतोय की खोंदला, केज तालुक्यातील, कळंब तालुक्यातील खोंदला आहे, त्या ठिकाणचा एक शेतकरी या ठिकाणी वाहून आलेला आहे आणि आज आपण बघतोय की त्या ठिकाणी अजून कुठलेही प्रशासन त्या ठिकाणी नाही आहे.
खरं तर हे प्रशासनामधले सगळे कर्मचारी, अधिकारी आहे, ही खरं तर सगळ्याच व्यवस्थेमध्ये उदासीनता आहे. आज शेतकरी बांधव वाहून गेला, ही खरं तर दुःखाची आणि खेदाची म्हणजे गोष्ट आहे. मात्र याच्या कुटुंबाला पटकन प्रशासनानं तात्काळ येऊन मदत करावी आणि या तळ्याच्या खाली देखील जे काही गावं आहेत त्या गावांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा विनंती करतो, आपण थोडं सतर्क राहावं. हे निसर्ग असतंय, हे कधी जास्त पाऊस होईल कधी होईल हे सांगता येत नाही. मात्र प्रशासनाला एवढंच मी विनंती करतो की अशा अतिवृष्टीच्या काळामध्ये तरी सर्व तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक ह्या लोकांनी तत्पर राहायला पाहिजे. इथं काय चाललं या परिस्थितीमध्ये त्यांनी इथं उपस्थित राहायला पाहिजे. मात्र सगळे अधिकाऱ्याची आज उदासीनता आज तरी दिसून येते तालुक्यामध्ये.